जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सूर्य उगवतो आणि मावळतो, सावली एका ठिकाणी थांबत नाही. तसंच त्याचप्रमाणे काळाचाही वर्तमान काळात भविष्यकाळाचा वर्तमान काळ होतो, वर्तमान काळाचा भूतकाळ होतो. काळही आपल्यासाठी थांबत नाही. असंच काहीसं माणसांचं होतं. आणि माणसं मी इतका मोठा आहे, मी एवढा गब्बर आहे, मी एवढा झुंजार आहे, किंवा माझी इमेज अशी आहे, मी प्रामाणिक आहे, मी निष्ठावान आहे, मी विचारांवर चालतो, ह्या साऱ्या गोष्टी कालांतरानं फोल होतात. त्यासाठी उगवत्या सूर्याचं दर्शन घेत असतानाच मावळत्या सूर्याकडेही पाहायला माणसानं विसरू नये. आज तीच गोष्ट एकनाथ शिंदेंची होताना दिसते. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकनाथ शिंदेंचं काय होतंय आणि काय घडतंय या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कारण आपल्या प्रेमाच्या सबस्क्रायबरमुळं आम्हाला ऊर्जा मिळते आणि नवीन व्हिडिओ करण्याची नव्यानं उमेद येते. त्यासाठी चला वळूया मुख्य विषयाकडे. मित्रांनो, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत. यावेळी एकनाथ शिंदे या दोघांपेक्षा पैशानं श्रीमंत आहेत, कारण फडणवीसांकडे तर तोडकी मालमत्ता आहे, पण अजित पवारापेक्षा कैक पटीनं मालमत्ता असणारे किंवा श्रीमंत असणारे एकनाथ शिंदे आज डबघाईला आले. ज्याप्रमाणे मी म्हटलं, सूर्य उगवताना आपली सावली ही पश्चिम दिशेला असते. जर सूर्य मध्यान्हावर आला तर आपली सावली स्वतःभोवती असते आणि सूर्य जर मावळतीला गेला तर तीच सावली पूर्व दिशेला जाते. त्याप्रमाणे एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्य शिवसेनेतून बंड करून बाहेर पडले तेव्हा ते मुख्यमंत्री झाले आणि आज ते माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. हे असताना त्यांच्याकडे नगर विकास मंत्रालय आहे.
आणि नगरविकास मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. पण आज ते अधिकार एकनाथ शिंदेंना राहिलेले नाही. तुम्ही म्हणाल हे काय? तर तुम्ही आजचा लोकसत्ता वाचा. त्या लोकसत्तेमध्ये वर हेडिंगला 5व्या पानावर बातमी आहे की नगर विकास मंत्रालयाचं कुठलंही काम करायचं असेल, कुठलाही निधी द्यायचा असेल, कुठलीही घोषणा करायची असेल तर अगोदर पूर्वपरवानगी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घ्यावी लागणार. तेव्हा एकनाथ शिंदेंचे पूर्ण अधिकार गोठवल्या गेले का? प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर आहे हो. आता एकनाथ शिंदेंना नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल अथवा नगरविकास खात्याच्या कुठल्याही कामासंबंधी घोषणा करायची असेल, निधी वळवायचा असेल, काही नव्यानं करायचं असेल तर त्यांना ती फाईल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जावं लागेल. हे का? तर महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन चालू असताना फडणवीसांची तक्रार करण्यासाठी गेलेले एकनाथ शिंदे, तसे एकनाथ शिंदे निवडणुकीपासून नाराज आहेत, कारण निवडणुका ह्या एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर निवडून लढवल्या होत्या. तेव्हा मुख्यमंत्रीपदाचा मान किमान एक वर्षासाठी तरी, 6 महिन्यासाठी तरी एकनाथ शिंदेंना मिळायला हवा अशी त्यांची मागणी होती. त्यानंतर त्यांनी गृहमंत्रीपदाचीही मागणी करून पाहिली, पण ते शक्य झालं नाही. शेवटी त्यांना उपमुख्यमंत्रीपदावर समाधान मानावं लागलं. आणि यापूर्वी ते मुख्यमंत्री असताना सुद्धा नगरविकास खातं त्यांच्याकडेच होतं, तर त्यामध्ये खूप भ्रष्टाचार झाला, वारेमाप निधी दिला गेला असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. म्हणून एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्यावर देवेंद्र फडणवीसांनी चाप लावला. त्याचप्रमाणे हा चाप फडणवीस अजित पवारांना लावू शकतील का? तर नाही. तुम्ही म्हणाल हे का? त्याचं कारण असं आहे, अजित पवार खूप मोठे राजकारणी आहेत आणि अजित पवार आणि शरद पवार जरी वेगळे असले तरी अजित पवारांच्या पाठीमागे शरद पवारांचा भक्कम हात आहे. तेव्हा अजित पवाराबद्दल कुठलीही भूमिका घेताना देवेंद्र फडणवीस 4-4 वेळा विचार करतील. त्यामुळं अजित पवाराशी आणखीन घट्ट मैत्री कशी होईल या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस पाऊल टाकतायत.
त्यानंतर एकनाथ शिंदेंचे मंत्री, आमदार यांच्या तर निधीचा विचारच करू नका. अजितदादा आमदार आणि मंत्र्यांना जर 1 कोटीचा निधी मागितला तर 50,000वर बोळवतात. आमदारांना तर दारातही उभं ठेवत नाहीत. पण अजितदादा पुढे तोंड उघडायची सुद्धा एकनाथ शिंदेंच्या मंत्र्याची अथवा आमदारांची हिंमत नाही. तेव्हा आज एकनाथ शिंदेंना पश्चाताप होतोय की आपण उद्धव ठाकरेंना धोका देऊन काय कमावलं, आपण काल कोण होतो, कोण होतास तू, काय झालास तू, अशी परिस्थिती आज माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आलेली आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे नवी चाचपणी करतानाही आपल्याला दिसत आहेत, कारण त्यांना त्यांचा पक्ष बरेच दिवस हा महायुतीत राहू शकणार नाही, त्यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार हे आता जवळपास हळूहळू दिसायला लागले. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी रिपाईच्या आनंद आंबेडकर यांच्यासोबत युतीची गाठ बांधायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा शिंदेंना ह्या वेदना असह्य होतात. शिंदेवर अंकुश लावला जातो. शिंदे नावाचे मंत्री आहेत, बसायला गाडी, राहायला बंगला आणि येणारा विधान सभा सदस्य किंवा मंत्री म्हणून येणारा पगार. तसं त्यांच्याकडे पैशाची कमी नाही, ते स्वतः करोडपती आहेत, त्यांच्याकडं 100-500 कोटीच्या वरची मालमत्ता आहे. पण त्यांचा रुबाब मात्र काहीसा आता दबका झाला आहे. जो रुबाब आहे तो फक्त लाल दिव्याची गाडी आणि बंगला एवढ्यापुरताच मर्यादित राहिला आहे. आणि आता एकनाथ शिंदेंचा गट कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही वेळी भाजपातून अथवा महायुतीतून बाहेर पडला तर नवल वाटणार नाही, कारण एकनाथ शिंदेवर परिस्थिती तशी आता ओढावलेली आहे. तेव्हा जसे करावे तसे भरावे या उक्तीची आठवण येते. मित्र, तुम्हास काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेंचे अधिकार गोठवून फडणवीसांना शिंदेंची कोंडी करायची आहे का? आणि एकनाथ शिंदे गट महायुतीतून बाहेर पडणार का? कमेंटद्वारे कळवा. तोपर्यंत जय जिजाऊ.